नमस्कार मैत्रिणींनो, 2-4 दिवसाखाली एका ताईंनी व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यांनी काजलकडनं साडी घेतलेली होती आणि ड्रेस पण स्टिच करून घेतला होता. तुम्हाला माहीतच असेल, काजल सुळ यांचं खूप मोठी यूट्यूब फॅमिली तसेच इन्स्टा फॅमिलीसुद्धा आहे. त्यांचे व्ह्यूज वगैरे खूप छान जातात आणि खूप कष्ट करणारी मुलगी आहे बरं का ती. आणि खरं तर इतकं सगळं कसं मॅनेज करते हा सुद्धा मला प्रश्न पडतो, कारण मी सुद्धा स्टिचिंग करते, मलासुद्धा बऱ्यापैकी कस्टमर आहे, पण मी बाहेरच्या ऑर्डर जास्त घेत नाही ऑनलाईनच्या. माझासुद्धा 10-12 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तरीसुद्धा तिच्या इतकं मी आत्तापर्यंत कधीच शिवलं नाही. ती जितकं शिवते आणि एवढी मोठी रिस्क घेते ती की एवढ्या महागड्या पैठण्या असतात, त्या महागड्या पैठण्या ती कापून शिवते. म्हणजे एवढी महागाची पैठणी कापायलासुद्धा खूप मोठं डेअरिंग लागतं, रिस्क लागते आणि कॉन्फिडन्स लागतो. आपण साधे 1000 रुपयाची साडी असली तरी ती कापू का नको, कापू का नको असा विचार करतो आणि ती 1,500-1,500, 2-2 हजाराच्या पैठण्या कापते, तुम्हाला मदर डॉटर कॉम्बो बनवून देते. आणि एक दोन जणीच आहेत असं नाही, तिच्याकडं भरपूर बायका, भरपूर प्रोफेशनल बायका तिच्याकडनं ड्रेस शिवून घेतात. बाय मिस्टेक एखादी होते, चूक काही माणसाकडनंच होती, पण समोरच्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. कस्टमरने खरं तर अशा प्रकारे एखाद्या शिवणाऱ्या टेलरला डिमोटिवेट केलं नाही पाहिजे, समजून घेतली पाहिजे टेलरची बाजू पण, कारण ती एकटी शिवते, तिच्या हाताखाली बाया वगैरे नाही आहेत. आणि खरं सांगायचं तर मी सुद्धा त्यांना भरपूर वेळा मेसेज केले होते पैठणी फॅब्रिकसाठी तसंच खण फॅब्रिकसाठी, मलासुद्धा रिप्लाय आला नाही. पण याचं वाईट वाटलं नाही मला, कारण तिच्या मागं इतका लोड आहे, इतकं सगळं हँडल करते एकटीच, व्हिडिओ बनवण्यापासनं, एडिट करण्यापासनं, पॅकेजिंग, कटिंग, शिवणं, साड्यांचे सेल, परत ऑनलाईन हॉल बनवते, ते मेशोचे व्हिडिओ बनवते. इतकं सगळं एकटी कसं काय मॅनेज करते, खरंच मी शॉक झाले. इतकं एक बाई कसं करू शकते. मी तिच्यासारखं करण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हाला सांगते 50% सुद्धा मला जमलं नाही तिच्यासारखं शिवून सगळं हँडल करून व्हिडिओ एडिट करून सोडणं. माझेसुद्धा मी स्वतःच व्हिडिओ बनवते, एडिट करते आणि सोडते, पण तिचं ना खरंच कौतुक करा एवढं कमी आहे. बरं, माझ्या मेसेजेसला रिप्लाय दिला नाही म्हणजे म्हणून मी काही लगेच तिच्याबद्दल वाईट बोलून किंवा तिच्यासाठी असा वेगळा व्हिडिओ बनवला नाही की माझ्या दिला नाही, ही अशीच आहे ती तशीच आहे, असं बनवला नाही मी तिच्यासाठी व्हिडिओ. कारण एका बाईने दुसऱ्या बाईला सपोर्ट केला पाहिजे. भारतीय नारी आहोत आपण आणि महाराष्ट्रात राहतो. शिवाजी महाराजांच्या चरणाने पावन झालेले आपण जन्मभूमीत राहतो. एका बाईनेच दुसऱ्या बाईला सपोर्ट केला पाहिजे, ना की तिच्यासाठी तिच्याकडनं एक चूक झाली. त्या व्हिडिओखाली ज्या ताईंनी बनवले होता व्हिडिओ त्याखाली कमेंट दिला, असंच करते तसंच करते, अर्ध्या हळदीने धुतलेली आहे, असं काय काय म्हणलेले आहेत. कसं बोलू शकता तुम्ही? बिचारीचं तुम्ही वय बघा, किती वयाची असेल ती? 28 ते 30 या वयाच्या दरम्यानची आहे आणि ती इतकं मॅनेज करते, इतकं सगळं मॅनेज करून म्हणजे स्वतःचं अस्तित्व निर्माण करते ती. आणि तुम्ही अशा प्रकारे तिला डिमोटिवेट करणार, कमेंट करणार आणि तिच्या आयडीचा अशा प्रकारे वापर करणार, तिच्यासाठी वाईट कमेंट करून. बरोबर वाटते? शोभतंय तुम्हाला? खरंच शोभतंय तुम्हाला? असं नाही केलं पाहिजे. एका बाईने दुसऱ्या बाईला सपोर्ट केला पाहिजे. अहो, तुम्ही एक एक ब्लाऊज शिवायला घ्या, बघा तुम्ही घरातलं काम आवरून सगळं मॅनेज करून, मुलांचा अभ्यास, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून एक ब्लाऊज शिवाय तुम्हाला किती वेळ जातो हे तुम्ही एकदा चेक करा. 8-8 दिवस जातात बायकांना एक ब्लाऊज कंप्लीट करायला आणि तुम्ही अशा प्रकारे कमेंट करता. थोडं तरी जनाची नाही मनाची तरी बाळगा थोडी तरी. खरं सांगते, एखाद्याचं असं काम तुम्ही ओपनली दाखवता, त्यांच्याबद्दल एवढं तुम्ही ओपनली दाखवून सांगता, बोलता आणि तरीही तिने तिची चूक मान्य केली होती, तुम्हाला रिफंड केलेलं होतं, पण नाव कुठेही घेतलेलं नव्हतं. बरोबर आहे ना? तुमचं नाव कुठेही घेतलं नव्हतं, तुम्ही स्वतःचं नाव पब्लिश केलं आहे. तिच्या नावाची बदनामी तुम्ही स्वतः करताय. त्यांनी बिचाऱ्याने तुमचं नाव घेतलं नव्हतं. आणि खरं म्हणजे माझा आणि त्यांचा पर्सनली काही संबंध नाही, आमचं बोलणंसुद्धा झालेलं नाही किंवा माझ्या मेसेजेसला रिप्लायसुद्धा आलेले नाहीत. तरी पण एक टेलर आहे मी, मी पण टेलर आहे. तिचे जे कष्ट आहे आणि तिच्या मागचा व्याप बघता मलासुद्धा असं वाटतं की हे करणं खरंच सोपं नसतंय एवढं सगळं करणं. आणि काही काही बायकांच्या इतकं पोटात दुखतं, आपण नाही विचार करू शकत का दुखतं त्यांच्या इतकं पोटात. तिचं इतकं चांगलं चाललेलं असताना बघवत नाही बायकांना. एखादी बाई कमवते हे बघवत नाही किंवा एवढं घरात बसून इतका तिचा इन्कम कसं काय चालला आहे, आपल्याला जमत नाही असं वाटतं. या उद्देशानं काही काही बाया आहेत ना, भरपूर डेंजर आहेत बाबा, विचारसुद्धा केला नव्हता. आणि असं तिचं काम तुम्ही ओपनली दाखवताय, अशी फिनिशिंग करते, तशी करते, आवडलं म्हणून तिच्या कामाची क्वालिटी, फिनिशिंग, तिचे इतके व्हिडिओ बघितले तुम्ही आणि मगच तिला ऑर्डर दिली ना, झोपीत तर नाही ना दिली ऑर्डर. आणि ऑर्डर दिल्यावर तुम्ही असे मागं म्हणता ना, असं नाही बोललं पाहिजे. एखाद्याच्या कामाला असं जज नाही केलं पाहिजे, ठीक आहे. आणि मला माहीत नाही काजल सुळ मला रिप्लाय देतील नाही देतील माझ्या व्हिडिओ बनवते त्यांच्याबद्दल असं म्हणजे, पण मला खरंच कळत नाही. मी पण त्या क्षेत्रात आहे, का बायांच्या पोटात दुखतं? करायचं आहे तुम्ही काहीतरी करा ना वेगळं असं, पण जे करतंय, जे पुढं चाललंय त्याला असं ॲटलिस्ट मागं तरी खेचू नका. काय माणुसकी आहे, थोडी तरी माणुसकी बाळगा.